एक महिना 10 दिवस झालं रासायनिक फवारणी नाही. तर तुम्ही जर रासायनिकमध्ये जर गेला तर दर 10 दिवसाला त्यांचं शेड्यूल असते, म्हणजे 10 दिवसच काम करते.
10 दिवस नाही, 2 दिवसाला फवारणी.
हा, 10 दिवस म्हणजे लईत लई 8 दिवस काम करते.
तुम्ही आता ह्याला फवारणी घेतल्यात किती?
आज 3 झाल्या मातीची, अन्नपूर्णा आणि ब्रह्मास्त्र नको म्हणत असताना मी माझ्या समाधानासाठी घेतले, भीतीपोटी, का तर आपला प्लॉट जायला नको, कारण की मॅडम म्हणतो त्या गरज नाही मारू नका, तरी मी मारले.
तरी मारलंय. भीती भीती. ज्या भाजीपाल्याला मित्र सांगतायत की दर 2 दिवसाला फवारण्या घ्याव्या लागतात, एक महिना 10 दिवसाचा प्लॉट, 60 दिवसाचा प्लॉट आहे, तर रासायनिक फवारणी नाही, फक्त 3 फवारण्या आहेत.
रासायनिक एकही फवारणी नाही,
त्यातली एक मातीची फवारणी, एक अन्नपूर्णा फवारणी आणि एक ब्रह्मास्त्र फवारणी जी यांच्या समजुतीला ती 3 फवारण्यावर हा प्लॉट, त्यातली मातीची फवारणी फुकटच आहे.
झिरो बजेट समजूतसाठी. हा, फुकट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आपण आज एका कष्टकरी, प्रयोगशील आणि धाडसी शेतकऱ्याच्या शेतावर आलो आहोत. आज माझ्याबरोबर सांगली जिल्ह्यातील तासगाव या द्राक्षाच्या सुप्रसिद्ध गावात आज माझ्याबरोबर माझे शेतकरी मित्र आहेत संतोष गावडे. हे नवीनच मिशन ऑर्गॅनिकला सध्या जॉईन झाले. गेल्या महिन्या 2 महिन्यामध्येच तुमच्यासारखेच त्यांनी आपले यूट्यूबवर व्हिडिओ बघितले आणि प्रथमदर्शनी त्यांचा सुद्धा मिशन ऑर्गॅनिकच्या नैसर्गिक आणि पारंपरिक तंत्रावर विश्वास बसला नाही. अनेक व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले. ते त्यांनी आमच्या कार्यालयामध्ये फोन करून सौरभ सरोटे आणि आमच्या ऑफिसमधील आमच्या मॅडमशी बोलून त्यांनी त्यांच्या शंकांचं निरसन केलं. तत्पूर्वी ते स्वतः भाजीपाला करत असताना काही एक्झॉटिक भाजीपाला करत होते आणि तो एक्झॉटिक भाजीपाला करत असताना ज्या पद्धतीनं मित्रांनो तुम्ही सुद्धा अत्यंत विषारी आणि जहाल रसायनांचा जो मारा करताय तोच मारा ह्या माझ्या शेतकरी मित्रांना केला. आणि त्या रासायनिक प्रकारामध्ये जेव्हा तो एक्झॉटिक भाजीपाला करत होता तेव्हा त्याला अतिशय वेगळे आणि वेदनादायी अनुभव आले. आणि हे जेव्हा अनुभव आले तेव्हा त्यांच्या पत्नी ज्या त्यांच्याबरोबर काम करतात आणि त्यांच्या मातोश्री, त्यांची माता माऊली, त्यांनी त्यांना अत्यंत प्रेमळ सूचना केली की आपल्याला रसायन नको, आपल्याला आरोग्य महत्वाचं आहे. आणि आज त्यांची आई, त्यांची पत्नी, माता भगिनींचा सल्ला मानून स्वतः सुद्धा त्या माणसानं काही गोष्टी ऑब्झर्व केल्या, अनुभव केल्या आणि त्यानंतर तो माणूस, ही व्यक्ती रसायनापासून बाजूला झाली. पण रसायनापासून बाजूला जाताना त्यांची मनस्थिती द्विधा होती का? त्यांचा आत्मविश्वास किती होता आणि त्यांना रसायनाशिवाय शेती करता येते का, या संदर्भात त्यांची मतं काय आहेत, त्यांचा अनुभव काय आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत.
हा व्हिडिओ अत्यंत लक्षपूर्वक बघा. आज आपल्याबरोबर त्यांचे मित्र, त्यांचे सहकारी, शेतामध्ये काम करणारे हा सगळे हे मित्रद्वय आपल्याबरोबर आहेत. त्यांनी कशा प्रकारे रसायनाला सोडलं आणि मिशन ऑर्गॅनिकच्या नैसर्गिक पारंपरिक तंत्रानं ते शेती करायला त्यांनी सुरुवात केली आहे, तर त्यांना त्याचे रिझल्ट्स कसे आले, ते समाधानी आहेत का? आणि नेहमीप्रमाणे रासायनिक व्हर्सेस नैसर्गिक म्हणजे बिनविषारी याचे तुलनात्मक अभ्यास, कारण हे सगळे उच्च शिक्षित आहेत, आज त्यांचा अनुभव काय आहे आपण समजून घेऊया. आणि हा व्हिडिओ बघणाऱ्या महाराष्ट्रातील माझ्या लाखो शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही सुद्धा या संतोष रावांच्याकडनं एक प्रेरणा घ्या, त्यांच्याकडून शिका, अनुभव घ्या आणि ते सुद्धा आता किती आनंदानं समाज शेती करतायत, त्यांचे अनुभव काय हे समजून घ्या. आपण सुरू करूया. संतोषराव नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पहिल्यांदा कॅमेऱ्याकडे बघून तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता, जिल्हा हे सांगा.
नमस्कार, मी संतोष जगन्नाथ गावडे, राहणार तासगाव, जिल्हा सांगली. मी 1 जूनला एक्झॉटिकमध्ये मी जुकिनीचा प्लॉट केला होता.
प्लॉट केला.
जुकिनीचा प्लॉट केल्यानंतर इतक्या रासायनिक खताचा मारा होता त्याच्यावर की एकाड एक दिवस मला ड्रीपमधून बरेच औषध रासायनिक सोडायला लागायची.
बरं, औषध सोडावे लागत होते.
2-3 दिवसातून एकदा मी फवारणी घ्यायचो. मग हे घेत असताना रिझल्ट चांगला यायचा त्याचा, तर लोकांच्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होणार हे माझ्या लक्षात आलं.
पहिल्यांदा तुम्हाला स्वतःला काय त्रास झाला ते सांगा.
पहिल्यांदा ज्यावेळी फवारणी केलेली असायची आणि मी सकाळी जुकिनी तोडाय रोज सकाळी 6 वाजता यायचो, आल्यानंतर मला
हा, चालू झाला
घशाचा त्रास चालू झाला की घशात सारखं माझ्या तोडायचं. आणि त्यानंतर माझी पत्नी ते बॉक्स भरायची, तिच्या पण घशात तोडायचं. मग सारखं ते रासायनिक हाताळून वासानं आम्हाला त्रास व्हावा लागला त्याचा.
त्या वासामुळं. हा,
मग आम्ही घरात ठरवलं की बाबा आपण रासायनिक शेती करायला नको, आपण फक्त हे मी तोडून नेतोय, बॉक्स पॅक करून पाठवतोय मुंबईला, एवढ्याच त्रास व्हायला तर खाल्ल्यानंतर काय होईल?
एवढ्यातच त्रास व्हायला लागला. मित्रांनो, हे अत्यंत महत्वाचं वाक्य संतोषरावांनी सांगितलं. आज हा जो शेतकरी शेती करत होता, झुकिनी नावाची जी काय एक्झॉटिक व्हेजिटेबल जे आता सगळ्या मोठ्या लोकांच्या सेलिब्रिटीमध्ये फेमस आहे, सगळ्यांनी हे ऐका, फक्त शेतकऱ्यांनी नव्हे तर झुकिनी कन्झ्युम करणाऱ्यांनी सुद्धा हे ऐका.
भयंकर रसायन त्याला.
आज हा उत्पादक शेतकरी काय सांगतोय, फक्त झुकिनी काढून हाताळल्यानंतर बॉक्समध्ये भरत असताना किरकोळ संपर्कानं या माणसाच्या घशाला आणि छातीमध्ये त्रास, जळजळ सुरू झाली, इचिंग सुरू झालं. यांची पत्नी फक्त बॉक्स भरत होती, त्या प्लॉटमध्ये येत नव्हत्या, घरात फक्त बॉक्स भरत होत्या, त्यांना सुद्धा त्रास झाला.
नाही, फक्त बॉक्स भरत होते.
आणि एवढ्या गोष्टीवरनं यांनी ठरवलं
त्यानंतर आम्ही ठरवलं की आपण रासायनिक आणि जुकिनी लावायची नाही, रासायनिक शेतीच करायची नाही. त्यानंतर ते काढल्यानंतर मी कोबी केला. कोबी केल्यानंतर मी पहिले एक 30-40 दिवस रासायनिक ह्याला फवारणी, रासायनिक ट्रीटमेंट झाली. एक कन्सल्टंट होते, त्यांच्यामार्फत मी केलं आहे सगळं.
केलं.
मग परत मला मिशन ऑर्गॅनिकचे मी राहुल सरांचे व्हिडिओ बघितले. त्यानंतर मी ठरवले की आपण नैसर्गिक पारंपरिक शेतीकडे वळूया.
पण थांबा, तुम्हाला थांबवतो. तुम्ही जेव्हा फक्त व्हिडिओ बघितले तर तुम्हाला ती व्हिडिओ बघून खात्री वाटली का की असं होतंय?
व्हिडिओ बघून बघताना बरं वाटतंय, खरं ज्यावेळी आपण प्रत्यक्ष करतो त्यावेळी चलबिचलता झाली.
चल बिचल होते, चल बिचल होते.
चलबिचलता अशी झाली की माझा प्लॉट त्यावेळी 50 दिवसाचा होता आणि नुकतंच ते हे करत होता, म्हणजे त्यातनं पान तयार होत होतं, म्हणजे गाठ तयार होत होती, म्हणजे माझा प्लॉट हाताशी आला होता.
ओके. पान तयार होत, घाट तयार होत. ओके.
मग मी आणि दादानं विचार केला की म्हणलं आधी दादा आपण काही करूया, राहुल सरांचं असं असं म्हणणं आहे.
हा,
मग द्विधा म्हणावं असं होती की रासायनिककडे जाऊ का नैसर्गिककडे जाऊ, म्हणून मी 2 दिवस थांबलो आणि परत ठरवलं की नको, आपल्याला लोकांना म्हणजे ज्या काही महागडे कीटकनाशक आहेत त्याचा 100 दिवस इफेक्ट राहतो, झिरो रेसिड्यू होत नाही ते, मग लोकांना का मारा.
हे करू का ते करू, थांबला. ओके. जातो, होत नाही, होत नाही, होत नाही,
मग मी झुकिनीच आम्ही ठरवतो की आपण रासायनिककडे जायचं नाही, हां, त्यामुळं आपण नैसर्गिक करायचं.
जायचंच नाही. ओके, करायचं.
मग त्यानंतर मी तुमच्या ऑफिसला फोन केला. मग ऑफिसला फोन केल्यानंतर त्यांना सांगितलं की मला अन्नपूर्णा पाहिजे. मग त्यांनी मला म्हणजे आज मी ऑर्डर दिली, दुसऱ्या दिवशी 10:45 वाजता तासगावमध्ये माझ्या घरी अन्नपूर्णा पोचलं होतं.
औषध आलं. किती फास्ट येते बघितलं काय? पोस्टानं बरं काय,
पोस्टानं इंडिया आपलं भारत पोस्ट, साधं पोस्ट मेसेज मी फोन केला, पेमेंट झालं.
भारत पोस्ट, साधं सोपं.
4 वाजता मला मेसेज आला, आर्टिकल नंबर असं असं. आणि दुसऱ्या दिवशी मला 10:45ला घरातून मला फोन आला ऑफिसमध्ये की काहीतरी पार्सल आलंय.
11 वाजता पोहोचलं, एका दिवसात औषध पोहोचलं.
म्हणलं कुठून आलंय बघा, तर म्हणले मिशन ऑर्गॅनिकचं अन्नपूर्णा आलेलं आहे. लगेच दुसऱ्या दिवशी मी सचिनला सांगितलं की औषध आपल्याला मारायचं आहे. औषध फवारणी झाली, त्यानंतर रिझल्ट चांगला आला, म्हणजे काळोखी वाढली, ताक ताक आम्ही तुम्ही सांगितल्याबद्दल मी 15 दिवस अगोदर ताक सगळं करून ठेवलं होतं.
ताकाचा आणि मिक्स करून ताक करून ठेवलेलं होतं. ओके.
ते तांब्याच्या कळशीमध्ये व्यवस्थित त्याला म्हणजे तुमच्या पद्धतीने सगळं ताक तयार केलेलं होतं.
घागरी ठेवलं. ओके, ते तयार करून ठेवलं.
हां, आणि त्यानंतर
हे महत्वाचं आहे मित्रांनो, मिशन ऑर्गॅनिकच्या संस्थेमधून आमच्याकडून ज्या ज्या सूचना दिल्या जातात त्या तुम्ही तंतोतंत पाळल्या पाहिजेत. असे जे माझे प्रयोगशील शेतकरी आहेत यांच्या हाताला यश काय येतं माहिती आहे? कारण हे अतिशय प्रेमानं, विश्वासानं, श्रद्धेनं सांगितलेल्या गोष्टी करतात. आम्ही सुद्धा हे करत असताना याच्यामागे आमचा आणि अशा अनेक शेतकऱ्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. जे शेड्यूल तयार केलंय ते अशा अनेक शेतकऱ्यांच्या अनुभवातून तयार केले. त्यामुळे तुम्ही जेव्हा नवीन सुरू करत असता तेव्हा मन न हलवता, शंका कुशंका न करता ट्रायलला तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करा, असे रिझल्ट येतात.
आम्ही द्विधा म्हणत असतो, म्हणजे आता आपला तर प्लॉट हाताशी आलाय, म्हणजे आता गाठ तयार होते म्हणल्यानंतर कीड नको आहे.
बरोबर, नक्कीच नको.
बरं, मिशन ऑर्गॅनिकचा इफेक्ट होईल का नाही होईल, आम्ही दादांनी आम्ही दोघांनी चर्चा केली.
हा, ओके,
म्हणलं प्लॉट आता गेला तर चालेल म्हणलं, बऱ्याचदा शेतीत तोटा सहन करत आलोय, फायद्यात कधी तर जाते, मग आता ह्याच्यानंतर जाईलच म्हणलं, गेलं तर जाऊ दे म्हणलं.
हे तरी जात.
म्हणून
सकारात्मक डोकं आहे बघा.
आम्ही ऑर्गॅनिककडे वळलो, ताकातून फवारणी दिली, त्यानंतर आम्हाला काळोखी वाढली, प्लॉट अतिशय चांगला झाला, कीड दिसेना कुठं.
प्लॉट चांगला.
त्यानंतर माझ्या कन्सल्टंट जे आहेत त्यांनी सांगितलं की कीटकनाशक फवारणी करा. हो करतो म्हटलं, मी त्यांना काही सांगितलं अजून सांगितलेलं नाही, काही सांगितलेलं नाही त्यांना.
सांगितलं नाही पण केलं.
त्या पद्धतीने चालू झालं. त्यानंतर मी परत ऑफिसला फोन केला की म्हटलं आम्ही 10 दिवस झालं अन्नपूर्णाची फवारणी घेतली, तर मातीची फवारणी घेऊ का, म्हणले घ्या.
फवारणी केली.
मग मी आणि दादा सहज असं उभारलो होतो इथं.
मग आम्हाला प्लॉट असा काही भागात या पिवळा दिसायला लागला. आम्ही म्हटलं बहुतेक करप्या येतोय, आता काय करायचं,
खराब तुमच्या
वातावरण खराब होतं.
वातावरण हा
नजरेला असं वाटायला लागलं करपा येतोय, खराब होतं, बरोबर आहे.
नाही, वातावरण पण खराब होतं. ते आभाळानं ऊन झालं की करपा हे येतोयच
पाऊस जास्त होता, आवाज करपा येतोच.
येतोयच.
पिकावर.
मग आणि हे तर पानवर्गीय आहे, म्हणजे पान दाट असल्यामुळं सेन्सिटिव्ह आहे, करप्याला लगेच बळी पडतंय.
हो, पण हे सेन्सिटिव्ह आहे, सेन्सिटिव्ह आहे.
मग आणि शंका यायला लागली, आता काय करायचं. मग मॅडम म्हटल्या मातीची फवारणी करा.
ओके
मग माती आम्ही घेतली, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीनं नरसायन हा वापरून माती आणली, 24 तास भिजत घातली.
ओके, वापरलेली माती आहे.
मग सचिनला म्हटलं आपण फवारणी करायची. सचिन म्हटलं हा चहा दिसतोय, म्हणले काय औषध काय आहे नेमकं काय कळेना.
<laughs>
मी म्हटलं मातीची फवारणी करायची आहे. फवारणी केली त्या दिवशी.
ओके,
मग मी रात्री फोन केला, बाबा कसं काय आता प्लॉटवर फवारणी ह्यांनी केल्या,
पण त्याच्या आधी कीड वगैरे थोडेफार होती, कीड होती थोडीफार आधी.
थोडीफार कीड होती, कीड होती, कीड होती, थोडीफार कीड होती.
ओके,
मग सचिनला मी प्लॉट म्हणजे मी स्वतः काम केलं नसल्यामुळे मी बांधावर बसून सांगितलं कीड आहे.
बांधा कीड, <laughs>
ज्यावेळी सचिननं प्रत्यक्षात पंप घेतला तर सचिननं मला संध्याकाळी 8:30 वाजता सांगितलं की भरपूर कीड आहे.
हा भरपूर कीड आहे. तुम्हाला कीड दिसत होती बरोबर.
कीड म्हणजे हा म्हणला की प्लॉट जातोय काय कोणास ठाऊक.
म्हणजे करप्यासारखं दिसणं हे एक आणि कीड हे दोन, या दोन्ही ऐकताय तुम्ही मित्रांनो, यांना करपाचा प्रादुर्भाव होईल असे यांची अनुभवी नजर सांगत होती.
दोन हा दोन्ही गोष्टी
आणि जे यांचे मित्र फवारणी करतात रेग्युलरली, ते जेव्हा पंप घेऊन फवारायला लागले तेव्हा लक्षात आलं की प्लॉटला बऱ्यापैकी कीड आलेली आहे. आणि ह्या माणसाला, ह्या मित्राला माझ्या असं वाटलं की हा प्लॉट आता हातातनं जाणार, कारण इतके दिवस रासायनिक केल्यामुळं सतत ते मनात ती भीती असते, त्यामुळे त्यांना तसं वाटत होतं.
जाणार मी.
पुढचा अनुभव आहे का?
मग आम्ही म्हटलं की आता मी माझ्या मित्राला फोन केला, दोघांची एकाच दिवशी लागण झाली होती कोबीची.
ओके,
म्हटलं बाबा तुझ्यात काय बदल? तो म्हटला मी कालच फवारणी घेतल्या म्हटलं रासायनिकची, कुठेही कीड नाही, होल नाही, काय नाही.
हो, क्लिअर आहे,
त्याला म्हटलं आता पावसाळा आहे म्हटलं आपला प्लॉट जाणार म्हटलं.
गडबड आहे आपली. ओके,
मग 10 वाजेपर्यंत काय मला सुचना.
हा सूचना.
सकाळी 6 वाजता शेतात सरी धरून बघितलं, म्हटलं कीड आहे.
ओके,
मग परत मी 11 वाजता मिशन ऑर्गॅनिक ऑफिसला मॅडमना फोन केला, मॅडम कीड आहे, ब्रह्मास्त्र द्या. मॅडम म्हटलं काही गरज नाही, अन्नपूर्णा आमचं योग्य, तुम्ही ब्रह्मास्त्र घेऊ नका. अहो म्हटलं द्या, मला लागणार आहे, तुमचं ब्रह्मास्त्र कीटकनाशक आहे, काही गरज नाही म्हणल्या,
ऐकताय मित्रांनो, दुनियाच्या सगळ्या दुकानामध्ये, शेती सेवा केंद्रामध्ये औषध घ्या घ्या म्हणून मागं लागतात शेतकऱ्यांना, आणि आमच्या ऑफिसमध्ये औषध घेऊ नका म्हणून मागं लागतात.
घेऊ नका म्हणून सांगितलं.
असं असते का कुठं कधी?
मग मी म्हटलं मातीचा इफेक्ट होतोय की नाही, होतोय की नाही असं म्हणत बघितलं.
<laughs>
एक 5-6 दिवस गेल्यानंतर कीड दिसायची बंद झाली, काळोखी वाढली, करप्यात जी पानं पहिल्या स्टेजला आम्हाला पिवळी दिसायची ती दिसायची बंद झाली.
ती पूर्ण बंद.
म्हणजे मी सकाळी अर्धा पाऊण तास तिथं मळ्यात असतोय, दादा दिवसभर आहे तिथं.
ओके, दररोज. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मातीचे फवारणी केल्यावर तुमचे सगळे अडचण.
100%.
मित्रांनो, हे संतोष गावडेंचं वाक्य प्रत्येकानं ऐकून घ्या.
आज हे तिन्ही अनुभवी कष्टकरी शेतकरी काय सांगतायत? आज भाजीपाला हे अतिशय संवेदनाक्षम, सेन्सिटिव्ह पीक असतं. प्रचंड रसायनाचा मारा केला जातो आणि हीच प्रचंड रसायनं जी विषारी आहेत ती आपल्या पोटामध्ये जातात आणि मग आपण डॉक्टरकडे जातो. ही साखळी मित्रांनो तोडायची आहे. मिशन ऑर्गॅनिकचं ब्रीद वाक्य लक्षात आहे ना तुमच्या? सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न. हे फक्त स्वप्न माझं नाही, तर ह्या माझ्या स्वप्नाला ह्या अशा माझ्या बंधुतुल्य मित्रांचा आधार आहे आणि खरं काम ही लोकं करतायत. ज्या विश्वासानं संतोष गावडेंनी मातीची फवारणी मारली, माझ्या अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलंय, हलक्यात घेऊ नका त्या गोष्टीला. CV Reddy नावाचे आपले भारतातले शास्त्रज्ञ, ज्यांना पद्मश्री मिळाला आहे, जे हैदराबादचे होते, ज्यांचा इंटरनॅशनल पेटंट आहे या मातीच्या फवारणीचा, ह्या फक्त मातीच्या फवारणीनं आज ह्या माझ्या वाघानं ह्या प्लॉटवरती संपूर्ण कीड घालवली, येणारा करप्या थांबवला आणि प्लॉट संपूर्ण काळोखी व्यवस्थित आली, प्लॉट निरोगी झाला. परमेश्वरानं ही सृष्टी निर्माण करताना माझ्या शेतकरी मित्रांसाठी या सृष्टीमध्ये, ह्या पृथ्वीवर अनेक गोष्टी मुबलक आणि मोफत दिलेत. माती ही त्यातली गोष्ट. ज्या मातीमध्ये आपण जन्मलो आणि ज्या मातीमध्ये आपण जाणार आहे परत सगळी, तीच माती शेतकऱ्यासाठी वरदान आहे. ज्या मातीमध्ये तुम्ही पिकं काढताय तीच माती तुमच्या पिकांच्या मध्ये रोग येऊ नये म्हणून कार्यरत आहे. ज्या मातीला रसायन लागलेलं नाही अशा ठिकाणची मातीची फवारणी आज माझ्या ह्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेली आहे.
100%.
संपूर्ण पीक याचं वाचलंय. मातीची फवारणी महिन्यातून दोनदा घ्यायला पाहिजे. ज्यांना ज्यांना ह्या पद्धतीचे मार्गदर्शन हवंय, डिस्क्रिप्शन मधला जो ऑफिसचा नंबर आहे त्या नंबरला फोन करा आणि मातीच्या फवारणीबद्दल समजून घ्या. मातीच्या फवारणीला खर्च किती आला?
झिरो, काहीच नाही, 0 रुपये.
0 रुपये खर्च. असतं का असं शेती? लक्षात ठेवा मित्रांनो, ह्याला खर्चच नाही आहे.
ज्या दिवशी
मातीचा कसला खर्च? आणि समजा मातीची फवारणी जास्त झाली तर ते का पीक जळणार आहे का आपलं?
नाही.
कुठलाही साईड इफेक्ट नाही. नैसर्गिक शेती याला म्हणतात. आज हे माझे
आणि मातीच्या फवारणीमुळे कोबीला चव आली.
हे पुढचं माती,
आम्ही काल
नाही, रासायनिक मध्ये जर कोबी केला, आता मी दरवर्षी करतोय, हे चिरताना आवाज येतोय,
बरोबर, हा बर,
करकर आवाज येतोय,
कार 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 आवाज येतोय.
कर आवाज असते प्लास्टिक सारखा.
हा प्लास्टिक रबर सारखा.
ह्याला येत नाही,
किती किती मोलाची गोष्ट आज सांगितलं अजितरावने.
कडकपणा जास्त येतोय त्याच्यामुळे.
बघा, रासायनिक शेतीमध्ये केलेला कोबी कापत असताना कर प्लास्टिक चिरल्यासारखा आवाज येतोय. आज हा कोबी ह्या लोकांनी खाल्लाय. आज यांची आई आता मला म्हणाली, अतिशय सुंदर सॉफ्ट पाणेरी कोबी झालाय, चिरताना आवाज येत नाही. आणि आज हा शेतकरी ज्यांना स्वतःच्या शेतातला कोबी घरामध्ये खाल्ला, आज तो सांगतोय की चव बदललेली आहे. मातीची फवारणी, अन्नपूर्णाची फवारणी, चवीमध्ये प्रचंड फरक येतो. याचा अर्थ त्याचा दर्जा सुधारतो.
100%.
बरोबर.
आणि हे मित्रांनो तुम्ही तिघं लक्षात ठेवा, आता तुम्ही खरं सत्कर्माला लागला, आता लोकांच्या तब्येतीत चांगलं करण्याचं पुण्याचं काम तुमच्या हातनं होणार. कारण हे लहान बाळाने जरी खाल्लं तरी त्याला अपाय नाही, कुठलंही रसायन नाही त्याला.
काय काय काय
तुम्ही आत्ता तोडून खाऊ शकताय, त्याला काय रसायन नाही, पाणी सुद्धा घालायला धुवायला सुद्धा नको, ते डायरेक्ट
तुम्ही रासायनिकचा जर घेतला ना तो खाताना रबर खाल्ल्यागत लागतो.
रबर खाल्लं चंबट लागतंय.
आणि हा, आणि आमचा जर हा खाल्ला तुम्ही तर खोबरं खाल्ल्यागत असा पाणीदार आहे, म्हणजे असा खुसखुशीत आहे.
आता तुम्ही ठरवा मित्रांनो, रबर खायचं की खोबरं खायचं, साधं सोपं आहे. <laughs> बघा माझे शेतकरी मित्र कसे तयार होत आहेत. तुम्ही सुद्धा ह्या व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या लाखो शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा रसायन सोडा मित्रांनो, निसर्गाकडे या, म्हणजे भगवंताकडे या. निसर्ग आणि भगवंत एकच आहे. निसर्ग तुम्हाला कधीही नुकसानीत जाऊ देणार नाही. आज माझ्या हे शेतकरी मित्रांनी हा अनुभव घेतला. आता तुम्ही तिघही मला सांगा, एक साधा प्रश्न, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनातला प्रश्न, रसायनाशिवाय शेती होऊ शकते का नाही?
होऊ शकते 100%, 100%,
होऊ शकते, होऊ शकते, 100% होऊ शकते.
100% होऊ शकते. ज्या ज्या लोकांच्या मनामध्ये अजून प्रश्न आहे की रसायन घातलं तर शेती होणार नाही, घाबर भीती वाटते लोकांना.
100%
अहो हा वाघ माझे, हे तीन वाघ आमचे भाजीपाला काढायला लागलेत, हा तर फुलं काढायला लागलाय, सेन्सिटिव्ह आहे फुलं सगळ्यात.
सर. आणि कोबी पीक असं आहे ना, पानवर्गीय आहे, ह्याला भरपूर कीड असते.
पानवर बरोबर आहे,
म्हणजे तुम्ही भाजीपाल्यातलं कुठलंही घेतला तर एक नंबर किडीला कोबी, आणि तुम्ही
कोबी आहे.
कोबी आळीला जास्त.
आमच्या आळी हुडकून दाखवायची.
हो
म्हणजे ज्या दिवशी मातीची फवारणी करून सचिन गेला त्यानंतर तो आज काढायला चालाय, तो म्हणतोय कीड अजिबातच नाही.
सचिनराव, कीड कुठे गेली? गेली काय सगळे. तुम्हाला हे लक्षात घ्या, भगवंताचे सृष्टी निर्माण करताना ह्या सगळ्या गोष्टी भगवंताने केले. आज तुम्हाला आणि मला ना ह्या निसर्गापासून काही भांडवलशाही लोकांना लांब नेलं. मूळ शेती कशी करायची आपण विसरलो, आपल्याला माहिती नाही. आम्ही फक्त तुम्हाला हेच सांगतोय की निसर्गाकडे चला, साधी नैसर्गिक शेती करा. पाण्याची फवारणी, मातीची फवारणी, ताकाची फवारणी, ज्याला पैसेच लागत नाहीत.
आज एक महिना 10 दिवस झालं रासायनिक फवारणी नाही. तर तुम्ही जर रासायनिकमध्ये जर गेला तर दर 10 दिवसात त्यांचं शेड्यूल असते, म्हणजे 10 दिवसच काम करते.
10 दिवस नाही, 2 दिवसाला फवारणी.
हा, 10 दिवस म्हणजे लईत लई 8 दिवस काम करते.
तुम्ही आता ह्याला फवारणी घेतल्यात किती?
आज मी 3 झाल्या मातीची अन्नपूर्णा आणि ब्रह्मास्त्र नको म्हणत असताना मी
3 झाले असतील.
तरी मारलंय.
माझ्या समाधानासाठी घेतले, भीतीपोटी, का तर आपला प्लॉट जायला नको, कारण की मॅडम म्हणतो त्या गरज नाही मारू नका, तरी मी मारले.
भीती भीती. ज्या ज्या भाजीपाल्याला मित्र सांगतायत की दर 2 दिवसाला फवारण्या घ्याव्या लागतात, 1 महिना 10 दिवसाचा प्लॉट, 60 दिवसाचा प्लॉट आहे, तर रासायनिक फवारणी नाही, फक्त 3 फवारण्या आहेत.
रासायनिक एकही फवारणी नाही,
त्यातली एक मातीची फवारणी, एक अन्नपूर्णा फवारणी आणि एक ब्रह्मास्त्र फवारणी जी यांच्या समजुतीला.
झिरो बजेट
ती 3 फवारण्यावर हा प्लॉट, त्यातली मातीची फवारणी फुकटच आहे, तेवढ्यावर हा प्लॉट आलाय.
समजूच साठी. हा, फुकटच आहे.
सुंदर प्लॉट. जरा कॅमेरा असा दाखवा इकडे जरासं, फक्त हळू ते बघितलं सुंदर प्लॉट, जवळ जवळ घ्या, खाली पण बघा मित्रांनो, त्याची हेल्थ बघा, त्याची हिरवाई बघा, एकही कीड नाही आहे कुठं.
आणि
अतिशय सुंदर दमदार नैसर्गिक पद्धतीनं तयार झालेला हा कोबी आज तुमच्या माझ्या ताटात येणार आहे, जो निरोगी आहे, जो विषमुक्त आहे.
अशा प्रकारचं शेतीमध्ये उत्पन्न नैसर्गिक यायला पाहिजे. सगळ्या शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती की तुम्ही सुद्धा सगळ्यांनी या माझ्या शेतकरी मित्रांच्या सारखं नैसर्गिक शेती करा. तुम्हाला हे सोडून अजून काय वेगळेपणा जाणवतो? तुम्ही आता रासायनिक करत होता, पण जेव्हा हे नैसर्गिक करायला लागला, जेव्हा अन्नपूर्णा वापरलं तुम्ही, मातीची फवारणी घेताय, तर मला दोन गोष्टी सांगा की पहिला काम करत असताना शारीरिक कष्ट वाढले का कमी झाले?
कमी झालं.
नक्की शारीरिक कमी झाले, खर्च कमी झालेलाच आहे, खर्च कमी, शारीरिक कष्ट कमी झाले.
100%. खर्च कमीच आहे आणि शारीरिक कष्ट पण कमी आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट जी मी प्रत्येक शेतकऱ्याला विचारतो, ती तुम्हाला विचारतो, मन शांत समाधानी झालं का?
झालं झालं 100%.
नाही, शेवटी पीक चांगलं आलं तर मन समाधानच होतं.
माझ्यासाठी मित्रांनो हे महत्वाचं आहे. माझे हे शेतामध्ये काबाड कष्ट करणारे जे शेतकरी मित्र आहेत, हे सगळे बंधुतुल्य मित्र माझे, उन्हात तानात पावसात हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये अहोरात्र काम करणारे, यांच्यामुळे तुम्हाला मला दोन घास खायला मिळतात. आज माझा शेतकरी राजा हा जर समाधानी आनंदी नसेल तर मित्रांनो काय करायचं सांगा. मिशन ऑर्गॅनिकचं पहिल्यापासून तत्व आहे, आमचं ध्येय आहे, आमचं स्वप्न आहे की शेतामध्ये काम करणारी ही माझी माणसं आनंदी समाधानी व्हायला पाहिजेत. पैसा मिळणारच आहे प्रत्येकाला, प्रारब्ध आणि कर्मानुसार तुमच्या ताटामध्ये पदरामध्ये फळ पडतंच, पण हे सगळं करत असताना ना यांनी यांच्या कुटुंबाबरोबर आनंदानं समाधानानं राहायला पाहिजे. मी माझ्या अनेक भाषणामध्ये सांगितलंय, आज हे तिघही हा अनुभव घेत आहेत. रसायन सोडून निसर्गाकडे आल्यानंतर त्यांना आनंद आणि समाधान अनुभवायला मिळतंय.
100%.
तुम्ही अजून कुठले प्रयोग केले वेगळे?
नाही, आता आम्ही यानंतर भूसुधारक सोडणार आहे.
भूसुधारक सोडणार आहे. घरामध्ये तुम्ही काय प्रयोग केला तो मला सांगा.
हा, घरामध्ये माझ्या
एक वेगळी गोष्ट आज या प्रयोगशील शेतकऱ्यांना केली आहे, यांनी मला आत्ता सांगितली, मला देखील माहिती नव्हती. भगवंत बघा कुणाकडनं काय काय करून घेतोय. आमच्याच औषधातला अजून एक उपयोग ह्या माणसाने शोधून काढलाय. आता हा शोध ह्या माणसाच्या नावावर जमा. <laughs> तुम्ही संतोषराव सांगा.
आमच्या घरामध्ये कॉक्रोच झाले होते आणि परवा आम्ही दसऱ्याला घर झाडून काढत असताना कॉक्रोच बरेच दिसले. माझ्या डोक्यात आलं की आता हे घालवायचे कसे, काय करायचं, मुलं तर लहान आहेत. मग मी विचारत होतो की 10 वाजेपर्यंत बाबा काय करूया, आज रासायनिक कुठली फवारणी घेऊया का पेस्ट कंट्रोलवाल्याला बोलवून त्याला 1,500-2,000 रुपये देऊन खर्च करूया.
पेस्ट कंट्रोल खर्च करूया. <laughs>
मग असंच बसलो, जेवण करून बसलो होतो. मग लक्षात आलं आपल्याकडं अन्नपूर्णा शिल्लक आहे.
ओके,
50 मिली मी एक 10 लिटरचा पंप भरला आणि 50 मिली घेतलं.
अन्नपूर्णा पंपात घे. ओके,
आणि रात्री काय केलं, किचन ट्रॉल्याच्या खाली आमचे जे काय फर्निचरची कपाट आहेत, शोकेस, बेड, या सगळ्याच्या खाली ते फवारून घेतलं, अन्नपूर्णा फवारलं.
फवार घेत अन्नपूर्णा फवारलं. <laughs>
आणि सकाळी ज्या अन्नपूर्णा जिथं फवारल्या जिथं कॉक्रोच संपर्कात आला ते सगळे कॉक्रोच गेले. माझ्याकडे फोटो आहेत.
मित्रांनो, आता याला काय म्हणायचं आपण? अन्नपूर्णा हे पेस्टिसाइड आहे, पेस्टिसाइडचा वापर झाल्यासारखं झाला. यांनी घरामधले झुरळं मारण्यासाठी यांच्या कुठल्या सुपीक डोक्यामध्ये आलं आणि अन्नपूर्णाची फवारणी यांनी घरातले कॉक्रोच म्हणजे झुरळ मारायसाठी त्यांनी फवारणी केली. संपूर्ण घरातले झुरळ यांची गेली. पुरावा म्हणून यांनी फोटो काढून ठेवले, ते पण मला दाखवले. हे मला माहिती नव्हतं. अन्नपूर्णा हे पिकासाठी आहे, पण आता घरात पण ह्या वाघानं उपयोग केलाय.
कॉक्रोच गेले सगळे
गेले सगळे कॉक्रोच, सगळे झुरळं घरातले गेले अन्नपूर्णाचे आहे ना. तुम्ही सुद्धा प्रयोग करून बघा, मी सुद्धा करून बघणार आहे. तुम्हाला हे वापरून समाधान मिळालंय, याच्या पुढं तुम्ही पुन्हा तुम्हाला रसायनाकडे जायची इच्छा आहे का?
100%. नाही नाही नाही, अजिबात जाणार नाही.
जाणार नाही अजिबात.
आमचं फक्त आता भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या दोन बॉटलवर शेती व्हायला लागली.
आणि ओके ओके,
आणि हे 50 पुड्या प्रत्येक फवारणीला, पुढची स्टेप पुढची स्टेप, आणि पैसे डबल
पुढची पैसे जास्त, डबल डबल डबल
नाही, खर्च रासायनिक मध्ये खर्च जास्त वाढतोय,
20,000 जाणार, खर्चच वाढालाय.
वाढत वाढत जात.
100% वाढतोय.
या आपल्याला तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही लक्षात ठेवा, जमिनीला गुंठ्याला 100 लिटर भूसुधारक प्रत्येक पिकाला किंवा एकरी 3000 लिटर आणि अन्नपूर्णाच्या 4 ते 5 फवारण्या दर 10 दिवसाला एक, अशा मातीच्या 2 फवारण्या आणि पाण्याची फवारणी. कुठलीही शेती असली तरी हेच आहे, ह्याच्या पुढे काय नाही, औषध पण दुसरं नाही आणि कुठलं दुसरं शेड्यूल नाही.
हेच आहे, एकच आहे.
साधं सोपं आहे, कमी खर्चाचं, कमी कष्टाचं, सुंदर उत्पन्न देणारं, आनंद समाधान देणारं. मित्रांनो, आज मी माझ्या दत्तगुरूंच्या चरणी ही प्रार्थना करतो, आज माझे हे तरुण शेतकरी जे मित्र आहेत, जे कष्ट करतायत, ह्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे, ह्या सगळ्यांच्या हाताला यश येऊ देत आणि ही लोक अशीच ईश्वर सेवा म्हणजे समाजातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचा सत्कर्म करू देत. मी माझ्या दत्तगुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.